सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेच्या वास्तव्याला सावंतवाडी भटवाडी येथील सतीश दुबे सुभेदार यांनी चलचित्र देखाव्यातून हात घातला आहे गणरायाच्या समोर त्यांनी सिंधुदुर्गवासियांचा ज्वलंत प्रश्न मांडला आहे कोकणचा कॅलिफोर्निया नको गोवा बांबोळीसारखा एक सरकारी रुग्णालय उभारा कोकणाला त्याची जास्त गरज आहे असा आवाहन करणारा चलचित्र देखावा त्यांनी साकारला आहे स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुभेदार परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नमस्कार मंडळी आजचा विषय जरा गंभीर असा मंडळी आपल्या आसपास बरेच अपघात होतात आणि अपघात झालेलो पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो तेव्हा डॉक्टर सांगतात हा इलाज व्हायचा नाही गोवा बांबोळी घेऊन जावा बऱ्याच वेळा बांबोळ्या घेऊन जाता जाता वाटेतच तो पेशंट दगावता मंडळी एक मे एकोणीशे एक्क्याऐंशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली म्हणजे जवळपास आपल्या जिल्ह्यात त्रेचाळीस वर्ष झाली पण शर्मेची गोष्ट हे असा की अजूनही आपल्या जिल्ह्यात बांबोळेच्या लेवलचा एक हॉस्पिटल नाही आतापर्यंत आमची हजारो माणसं अशीच वेळेवर बांबोळी खोचाग नाही वेळेवर इलाज होऊ नये म्हणून आपण सोडून गेली एखाद्या घरातली प्रमुख व्यक्ती जेव्हा अपघातात जाता तेव्हा ती एक व्यक्ती जात नाही जाताना त्या कुटुंबाचं आनंद आधार सगळा घेऊन जाता या दुःख ज्याचा जळता त्याकाच कळता आमच्या गोयकरांचे आभार मानू इतके कमीच पण अजून किती वर्ष आपण त्यांच्याच भरोश्यावर जगतलो आम्ही कोकणी माणसा असा त्याच्या समाधान मानणारी ना, ना कसले मोर्चे ना कसली आंदोलना ना सरकारकडे रोज उठा रडत बसना येरे दिसा आणि भरे पोटा कोणाच्या अध्यात ना मध्यात ही आमची मानसिकता आमच्या ह्याच मानसिकतेचा फायदो उठवून कोकणी माणसाच्या थोड्या पानापुसाचं काम प्रत्येक सरकारनं केलेलं अरे होय आमच्या हातात काय काम धंदो नाही पुणे गोव्याची वाट धरतात आणि पोटाची खळकी भरतात त्याच्याबद्दल आम्ही काही बोलतच नाही पण सरकार म्हणून तुमका इतक्या वर्षात सामान्य जनता गोरगरिबांसाठी एक चांगला हॉस्पिटल उभे करू जमग नाही या कोकणी माणसाक अजून किती वर्ष असंच गोळीत धरतलात आणि स्वतःच्या हक्कासाठी माझा कोकणी मानवणी माणूस कधी जागो होतलो ह्या त्या परमेश्वराकच माहिती अरे कोकण तो कॅलिफोर्निया वगैरे काय करूची गरज नाही आधी ऐसर गोया बांबोळी सारख्या हॉस्पिटलच बांधा याची जास्त गरज आहे लोकांना जमलाच तर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या कोकणी मालुडी माणसाची व्यथा सरकारपर्यंत पोहोचवा धन्यवाद